आपण पुण्य करू किंवा पाप करू, जे काही करू, त्याची परतफेड आपल्याला याच ठिकाणी, याच भूमीवरती, याच जन्मात करावी लागते. आणि जी व्यक्ती दुसऱ्यासाठी खड्डा खोदते, एक दिवस त्या व्यक्तीला त्याच खड्ड्यामध्ये जावं लागतं. आज आपण जी घटना पाहणार आहोत ना, ती घटना लवकरच तुम्हाला क्राइम पेट्रोलमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीची एक विचित्र घटना घडलेली होती. तारीख आहे 22 ऑगस्ट 2024. nerul पोलीस ठाण्यामध्ये एक व्यक्ती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आलेली होती. बेपत्ता व्यक्तीचं नाव होतं आमिर खानजादा. त्यांचं वय साधारणपणे 40-42च्या आसपासचं होतं आणि हे कुटुंबासमवेत नेरुळ या भागामध्ये राहत होते. रिअल इस्टेट एजंटचं ते काम करत होते. त्याचबरोबर ते एका राजकीय पक्षाशी सुद्धा ते संबंधित होते. 21 ऑगस्ट रोजी संध्याकाळी घरातनं ते कामानिमित्त बाहेर पडले, त्यानंतर ते घरी परतले नाहीत. आता नेरुळ पोलिसांनी मग या गोष्टीचा तपास सुरू केला होता. तपासादरम्यान पोलिसांना खोपोली या ठिकाणी एक बेवारस कार दिसून आलेली होती. मग त्या कारमध्ये जेव्हा पोलिसांनी तपासणी केली त्यावेळेस त्या कारमध्ये रक्ताचे डाग होते आणि झाडलेल्या गोळ्यांची 2 काडतुसं सापडलेली होती आणि गाडीमध्ये नक्कीच काहीतरी अघटित घटना घडलेली आहे याचा संशय पोलिसांना आलेला होता. पोलिसांनी लागलीच मग गाडी कोणाची आहे, रस्त्याच्या कडेला का सोडून गेलं असावं वगैरे वगैरेचा तपास सुरू केलेला होता. आता आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा पोलिसांनी तपासलं, CCTV footage जे आहे ते तपासायला सुरुवात केले आणि त्यावेळेस जलद गतीनं ही तपासाची चक्र फिरवली गेली आणि नंतर पोलिसांना अशी माहिती मिळाली की खोपोली पेन मार्ग आहे त्याच्याजवळ एक मृतदेह आढळलेला आहे आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. तो मृतदेह एका पुरुषाचा होता. मयत व्यक्तीवरती चाकूने वार करण्यात आलेले होते आणि पायाला गोळी लागलेली होती. पोलिसांना संशय आला की मयत व्यक्ती आणि सापडलेली जी गाडी आहे ते त्यांच्यामध्ये काहीतरी असा दुवा असला पाहिजे, कारण त्या गाडीमध्ये सुद्धा काडतूस वगैरे सापडलेलं होतं आणि इथं मयत व्यक्तीच्या पायाला गोळी लागलेली होती. पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली होती. ओळख पटवण्याचं काम सुरू झालेलं होतं आणि अजूनही आमिर जे आहेत ते गायब होते, त्यांचासुद्धा शोध चालू होता. म्हणजे एकाचा शोध चालू होता पण दुसऱ्याचा मृतदेह सापडलेला होता. आता इकडं पोलिसांनी मृतदेह ज्यांचा होता त्यांची ओळख पटवली होती, खबऱ्यांकडून माहिती मिळवलेली होती. मयत व्यक्तीचं नाव होतं sumit jain, ते सुद्धा नेरुळ भागामध्ये राहणारे होते. धक्कादायक बाब म्हणजे sumit jain हे सुद्धा रिअल इस्टेट एजंट होते आणि जे गायब झालेले आमिर होते त्यांचे हे मित्र होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला, कारण हे दोघंही रिअल इस्टेट एजंट, दोघंही मित्र आणि दोघंही बेपत्ता झालेले होते. त्याच्यामधला एक आता बेपत्ता आणि एकाची बॉडी सापडलेली होती. आता या खून प्रकरणाची म्हणजे अगोदर गायब झालं अशी तक्रार होती, नंतर मग खून आणि मग खून आणि गायब अशा पद्धतीनं आता तपासाला सुरुवात झाली होती. आता चौकशीमध्ये जी गाडी खोपोलीमध्ये सापडलेली होती आणि जे काडतूस सापडले होते ती गाडी ही sumit jain यांची स्वतःची होती आणि पोलिसांना यामध्ये मग तिसरा कोणीतरी व्यक्ती सहभागी असावा असं जाणवत होतं.
पोलिसांनी sumit jain यांचा मारेकरी कोण असावा आणि आमिर खानजादा हे कुठं गायब झालेत याचा शोध अगदी कसून सुरू झालेला होता. आमिर जे आहेत ते 21 ऑगस्टला बेपत्ता झालेले होते आणि त्या दिवशी मग ते कोणाला भेटले, कोणाशी बोलले वगैरे वगैरेची माहिती काढायला सुरुवात झाली. CDR तपासायला सुरुवात झाली किंवा तांत्रिक तपासाला सुरुवात झाली. आता या चौकशीमध्ये आमिर जे आहेत ते sumit jain यांच्याबरोबर ते असल्याचं दिसून आलेलं होतं. म्हणजे आमिर ज्यावेळेस गायब झाले त्यावेळेस त्यांच्याबरोबर सुमितसुद्धा होते आणि सुमित यांची बॉडी सापडली, आमिर मात्र गायब झालेले आहेत. आणि याच्यामध्ये तिसरी व्यक्ती मग नक्की कोण होती, तर मग त्या तिसऱ्या व्यक्तीचा शोध सुरू झाला आणि त्याच्यामध्ये एक नाव समोर आलं, विठ्ठल नाकाडे. आता हे सुद्धा नेरुळ भागामध्ये रिअल इस्टेट एजंटचं काम करतायत. आता हे या दोघांशी संपर्कात होते ही माहिती समोर आल्यानंतर मग पोलिसांनी विठ्ठल यांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांचीसुद्धा कसून चौकशी सुरू केली आणि त्यानंतर धक्कादायक खुलासे समोर आले होते. विश्वास बसणार नाही आणि एखाद्या सस्पेन्स थ्रिलर चित्रपटाप्रमाणे ही घटना घडलेली होती. तर विठ्ठल नाकाडे, sumit jain आणि आमिर खानजादा हे तिघही मित्र आहेत, एकमेकांना ओळखत आहेत आणि रिअल इस्टेट एजंट आहेत. आणि काही दिवसापूर्वी, काही काळापूर्वी पाली या ठिकाणच्या एका 3.5 एकर जमिनीचा सौदा sumit jain आणि विठ्ठल नाकाडे यांनी केलेला होता. आता ही जी 3.5 एकर जमीन होती त्या जमिनीचा मूळ मालक जो आहे तो मालक कोविडमध्ये मरण पावलेला होता आणि त्या मेलेल्या माणसाची जमीन घेण्याचा प्लॅन यांनी केलेला होता आणि दोघांनी मिळून एका बनावट व्यक्तीला जमिनीचा मालक म्हणून उभा केला, जमिनीची खोटी कागदपत्र बनवली आणि सदर जमीन 3.5 कोटी रुपयांना विकलेली होती. आता या बनावट व्यवहाराची माहिती आमिर यांना समजलेली होती. आमिर sumit jain यांची ओळख होती, मैत्री होती आणि नंतर मग आमिर यांनी या व्यवहारामध्ये हिस्सा मागितलेला होता. sumit jain आणि नाकाडे यांच्याकडे पैशाची मागणी केली होती आणि या सगळ्यांमध्येच मग यांच्यामध्ये वादाला सुरुवात झालेली होती. sumit jain आणि विठ्ठल नाकाडे या दोघांनी मग आमिर यांचा काटा काढण्याचं ठरवलेलं होतं आणि त्यांच्या हत्येचं नियोजन केलं होतं, कारण ही संपत्ती जी आहे ती कोट्यावधीची होती आणि याच्यामध्ये जर वाटा गेला आणि तर मग अजून म्हणजे एवढ्या कोट्यावधीचा पैसा असल्यामुळे यांच्या तोंडालाही पाणी सुटलेलं होतं आणि त्यामुळे मग या हत्येचं नियोजन, आपल्याच मित्राला मारण्याचं नियोजन यांनी केलेलं होतं. आणि sumit jain आणि नाकाडे यांची मग ठाण्यातील व्हिवियाना मॉल आहे त्या ठिकाणी 20 ऑगस्ट रोजी मीटिंग झाली होती आणि त्यानंतर मग यांनी काही आरोपींना लाखो रुपयांची सुपारी दिली. आता काही माध्यमातून माहिती येते 50 लाख रुपयांची सुपारी दिली. आता आमिर खानजादा यांच्या हत्येचा कट रचला गेला. 21 ऑगस्ट 2024 रोजी रात्रीच्या साधारण 10-10:30च्या सुमारास एक मीटिंग आहे, एका जागेचा व्यवहार करायचा आहे असं सांगून जैन जे आहे ते स्वतःची गाडी घेऊन आमिर यांना न्यायला आलेले होते आणि त्याच गाडीमध्ये सुपारी किलरसुद्धा बसलेले होते. काही वेळातच गाडी सुरू झाली आणि थोड्या वेळानंतरच त्या गाडीमध्येच आमिर खानजादा यांच्यावरती गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह कर्नाळा या भागामधलं अभयारण्य जे आहे त्या अभयारण्यामध्ये टाकून देण्यात आला आणि त्यानंतर sumit jain आणि इतर आरोपी हे गाडीमधून खोपोलीच्या दिशेनं निघाले होते. यानंतर जैन यांनी आमिरच्या हत्येमध्ये आपलं नाव येऊ नये, आपला सहभाग आहे हे कोणाला कळू नये, तसंच पोलिसांना गुंगारा देता यावा यासाठी खोपोली या भागामध्ये स्वतःच्याच पायावरती गोळी झाडून घेतली, जेणेकरून पोलिसांना सांगता येईल की अज्ञात हल्लेखोरांनी आमच्यावरती हल्ला केला, याच्यामध्ये मी पण जखमी झालो आणि आमिर मरण पावला. अशा पद्धतीचा प्लॅन केला होता, पण गेम इथंच उलटली होती. स्वतःला जखमी करण्याच्या नादामध्ये यांच्या शरीरामधून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झालेला होता. आता याच काळामध्ये याच दरम्यान मारेकरी जे होते ते गाडीमध्येच होते. आता त्यांनी हत्येच्या सुपारीचे 50 लाख रुपये मागायला सुरुवात केली होती आणि कधी देणार वगैरे असं विचारायला सुरुवात केली. आता यावेळेस 50 लाख रुपये नाही तर 25 लाख रुपये आहे किंवा पैशावरून आता मारेकरी आणि जैन यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. आता यावेळेस मग मारेकऱ्यांना राग येतो आणि त्याच्यातील एकानं मग जैन यांचा ज्या पायाला गोळी लागली होती त्याच पायावरती चाकूनं वार केले. आता चाकूनं वार केल्यामुळे मग जैन यांच्या पायातून अजूनच रक्तस्राव व्हायला लागला होता आणि त्यामुळे sumit jain हे तडफड करायला लागले होते. मारेकऱ्यांच्या ही गोष्ट लक्षात आली होती की काही तासातच आता हे मरण पावतील आणि त्यामुळे मारेकऱ्यांनी त्यांना गाडीच्या बाहेर तसंच टाकून दिलं आणि प्रचंड रक्तस्राव झाल्यामुळे तडफडून जैन यांचा मृत्यू झालेला होता. आता याच काळात इकडं दोन्ही इस्टेट एजंट जे आहेत ते गायब झाले, त्यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी नेरुळ पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार दाखल झाली आणि दुसऱ्या दिवशी sumit jain यांची गाडी सापडली, गाडीमध्ये काडतुसं सापडली, रक्ताचे डाग दिसून आले. त्यानंतर खोपोली पेन मार्गाजवळ sumit jain यांची बॉडी सापडली आणि त्यानंतर मग विठ्ठल नाकाडे या व्यक्तीवरती संशय आला, ताब्यात घेण्यात आलं आणि त्यानंतर मग या दुहेरी हत्याकांडामध्ये सामील असणारे जयसिंग मुदलियार वय वर्ष 38, आनंद, त्याचबरोबर ती वीरेंद्र कदम वय वर्ष 24, अंकुश अशा पद्धतीनं साधारण 5 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर मग आमिर यांचीही बॉडी सापडलेली होती. तर अशा पद्धतीचं हे विचित्र असं प्रकरण समोर आलं होतं. एक अत्यंत वेगळ्या पद्धतीची क्राईम स्टोरी समोर आली होती. म्हणजे जमीन होती दुसऱ्याची, त्याच्या मालक कोविडमध्ये मरण पावलेला होता आणि ही जमीन लाटण्यासाठी हे लोक प्लॅन करतात आणि 3.5 कोटी रुपये कमवण्याच्या नादामध्ये काय होतं बघा, 2 मर्डर होतात, 5 मारेकरी बनतात, जमिनीचा फ्रॉड बाहेर येतो, जीवही गेला, जमीनही गेली आणि शेवटी हातामध्ये बेड्या आल्या. यावेळेस संत तुकाराम महाराजांचा अभंग आठवतो, नको नको मना गुंतू माया जळी, काळ आला जवळी ग्रासावया.
तर तुम्ही समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.